हे सगळ्यांच्या आवडतीचा पदार्थ आहे. तर बऱ्याच ठिकाणी पावसाळ्यात हे खूप जास्त प्रमाणात खाल्लं जातं आणि बऱ्याच ठिकाणी हे खूप जास्त प्रमाणात केलं पण जाते. एकदम सोपी रेसिपी आहे, फटाफट बनवून तयार होते. मस्त आपण कुकरमध्येच करणार आहोत. खरं सांगू ना, आमच्या इकडे पावसाळा लागला ना, आठवड्यातून दोनदा ते तीनदा हे पदार्थ आम्ही बनवतो. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. एक कप गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे. आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट रेसिपी आहे, नक्की करून बघा, खूप मस्त होतात शेंगोळे. तर इथं पाव चमचा जिरं घेतलं आहे. आता सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण थोडा जास्त घ्यायचा म्हणजे शेंगोळे छान खमंग होतात. आता हे आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. एकदम बारीक आपल्याला फिरून घ्यायचं आहे या पद्धतीनं. तर बघू शकता मस्त असं फिरून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला चमच्याने काढून घ्यायचं आहे, ते नंतर सांगते मी काय करायचं आहे ते. तर आता हे साईडला ठेवूया आपण. आता याच्यामध्ये आपल्याला दोन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, हे पण आपण मिक्सरला छान फिरून घेणार आहोत. मिरच्या कमी तिखट आहेत. आता हे छान आपल्याला पाणी न टाकता असंच फिरून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपलं तयार झालेलं आहे, तर बघू शकता. आता आपण गव्हाचं पीठ ना याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि हे सगळं वाटण आपल्याला या गव्हाच्या पिठामध्ये टाकायचं आहे आणि पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. एकदम थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. एक कप गव्हाच्या पिठाला अर्धा कप मी इथं पाणी टाकलं आहे आणि पीठ छान मळून घेतलं आहे. या पद्धतीनं तुम्ही मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नका मळू, जसं आपण चपातीला मळतो ना तसंच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर मस्त आपण पाच मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं. आता पीठ तयार आहे, शेंगोळे बनवायला घेऊया. बऱ्याच ठिकाणी शेंगोळे ना ज्वारीच्या पिठाचे पण केले जातात, पण माझ्या घरी गव्हाच्याच पिठाचे आम्ही शेंगोळे करतो. एकदा गव्हाचे पिठाचे शेंगोळे करून बघा, खूप मस्त होतात. तर आता हे ह्या पद्धतीनं आकार द्यायचा आहे. बघू शकता असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे फक्त तुटले नाही पाहिजे, तर व्यवस्थित ते जोडून घ्यायचं आहे आणि एक एक करून आपल्याला प्लेटमध्ये ठेवून द्यायचे आहेत. हाताला थोडंसं पीठ लावायचं किंवा तेल पण लावू शकता. इथे मी दोन पद्धती दाखवल्या आहेत. एक तर हातावर सुद्धा तुम्ही करू शकता किंवा पोळपाटवर सुद्धा या पद्धतीनं करू शकता. तुम्हाला जी पद्धत आवडते त्या पद्धतीने तुम्ही शेंगोळे बनवू शकता. मस्त असे गोल आकार द्यायचा आणि शेंगोळे आपले बनवून तयार आहेत. तर एक एक करून आपण प्लेटमध्ये ठेवणार आहोत. जवळजवळ किंवा चिटकून ठेवायचे नाहीत, नाहीतर ते एकमेकाला चिटकतात. थोडंसं अंतर ठेवायचं आहे. या पद्धतीनं शेंगोळे सगळे बनवून घ्यायचे आहेत. आता मी सगळे बनवून घेतलेले आहेत. तर फोडणीची तयारी करूया. एक चमचा तेल छान गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी टाकायचं आहे, ते छान परतून घ्यायचं आहे. आता जे आपण लसूण आणि जिरं थोडंसं साईडला ठेवलं होतं ना, ते आपल्याला याच्यात टाकायचं आहे आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये दीड ग्लास आपल्याला पाणी टाकायचं आहे. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. आता थोडं चवीप्रमाणे थोडंसंच मीठ टाकायचं आहे, कारण आधी आपण पीठ मळतावेळी शेंगोळ्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, हे लक्षात ठेवा, नाहीतर शेंगोळे खारटसुद्धा होऊ शकतील. आता उकळी छान खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. आता हे एक एक करून आपल्याला शेंगोळे त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आता हे सगळे शेंगोळे मी टाकले आहेत, सगळे झालेले आहेत टाकून. आता आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत आणि दोन शिट्ट्या बारीक गॅसवर दोन शिट्ट्या करायच्या आहेत. जर तुमच्याकडे मोठं कुकर असेल तर मोठ्या कुकरमध्ये तीन शिट्ट्या करायच्या फुल गॅसवर आणि छोटं कुकर असेल तर दोन शिट्ट्या बारीक गॅसवर. रेसिपी तयार आहे, नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.